हे मला सांग, कोंबडा असेल का कोंबडी असेल? तुला कळलं काय? नाही ना कळलं?
मला माहिती आहे, कोंबडा म्हणजे अं, गोड आणि अं, कोंबडी म्हणजे अं,
हे पकडे पकडे, पोहता येतं का त्याला? हा नको नको नको. आई ग, फू, लय आंबट यार, बेकार म्हणजे बेकार आंबट. ओ my God, this is काय भोमेडा. गेल्या वर्षी मी आलो होतो ना, इथून वरतून उडी टाक. आईच्या गावात, what is दिस यार, जांभळं खूप लागलेत.
कोंबडी का पीस.
दक्षू करवंद काढतोय, खूप मोठा. दाखव रे घड कितीचा आहे माझ्या. सा आईच्या किती आहेत? मोज ना मोज ना मोज ना. ह्याने सूर टाकलेला आहे, ह्याला सूर म्हणतात. आता तू सूरी सूर मारतोय का उडी टाकतोय? आईच्या गावात पाणी बघ असं एकदम मस्त प्रकारे पडतोय खालती. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या, तुमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे नदीवरती. तर म्हणजे वाडीतली भावकीतली लहान लहान मुलं आली होती की बबलू दादा चल आपण, बबलू आजकाल मला बबलू दादा न बोलता कोकणी_म्हारक्या बोलतात, because it's a trend. Okay, so आले नदीवरती जाऊया वगैरे वगैरे बोलायला लागले. मी बोललो भाई मला जर असं कोणी म्हणालं की मला न बोलायला जमत नाही ॲक्च्युली. सो मी बोललो आणि ह्या कामात तर भाई नो कशाला बोलू मी, हा भाई चला ना. सो पोरं वगैरे आली, मग आम्ही आता निघालो आहे. सो आता पुढे काय काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो. आता जास्त पोरं नाही आम्ही, कमीच पोरं आहोत, चौघं जण आहेत पुढे, माझ्या मागे छोटे छोटे दोघं जण आहेत आणि मी एकटा. ओके, चार पाच हजार, ओके तसं आम्ही आहोत तसं. तर आता पुढे मजा येणार आहे. नदीला आताच कोकणात खूप सारा पाऊस पडतोय, तर त्याच्यामुळे नदीला पाणी फुल झालं आहे. सो आता बघूया, मी पहिल्यांदा जातोय. ही पोरं दक्ष तुम्ही जाऊन आलात ना रे नदीवरती?
दादा हे घे.
नाही ना? ओके सर, ते लोक सुद्धा thank you for करवंदा, सार्थकने मला करवंद दिलं आहे.
नाही.
सो आंबट आहे, बट जसं बोलतात ना, जसं कोणतीही वस्तू संपवते तसं आंबट गोड कडू काय फरक पडत आपल्याला.
हे गेला कुठे? हं? गेला.
हो अरे मला दे ना यार, काय यार तू गावाला असतोस
मला मी काढली.
फोटो काढू दे.
ना, काय दक्षू, दिस is not fair. हां काढ आता, काढ परत त्यासाठी. सो असं आम्ही नदीवर चाललोय, तर पुढपर्यंत शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, खूप मजा येणार, धमाल. बघूया काय काय होतं ते. पाणी खूप असणार आहे खदूळ, आता बघूया कसं काय आहे ते. सो भेटूया डायरेक्ट तिकडेच.
सबस्क्राईब टू कोकणी_म्हारक्या.
हो दक्षूने मला दिलेत करवंद, सो thanks to Dakshu.
अजून माझ्याकडून.
हा.
जातो वाटे करवंद वगैरे खूप भेटत आहेत. सो ही असते कोकणातली मजा. दक्ष दर्श जर्सी नंबर एट. हे सार्थक आणि श्रवण हे मुंबईतले मुलं आहेत, बाकी सर्व कोकणातलीच आहेत. सो ह्यांना जास्त खूप आवडते, जास्त करून मजा येते खूप. हे दक्षूने काढलेत करवंद. श्रवण चल मजा येते ना कोकणात तुम्हाला गावी? आता ह्यांना शाळेत बिलकुल ना? हां तर त्यांना आहे ना, हां बोल नको बस झालं. तर त्यांना आहे ना गावी सुट्टीसाठी आलेत ना, तर त्यांची मम्मी पप्पा गावी ठेवून गेलेत आजी आजोबांसोबत. सो म्हणून आपल्या गावी आपले आजी आजोबा असावेत, कारण काय ना, ए चल सार्थक चल, हां मस्त मस्त, चल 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 पुढे चौकात चला, काटे वगैरे बघा. सो त्यांना मी घेऊन आलोय माझ्या ह्याच्यावरती.
तर हा मेहनत नाही काढली, देऊ नको याला. हा मोठा आहे ना, तुला काढता येत नाही श्रवण, त्याच्याकडे मागतोय. हा हा ना ना पोचू पोचू, चला चला फास्ट येतो मी यांच्यासोबत जरा टॉकिंग करत करत. तर अशा प्रकारे कुठे होतो आपण घरातलं. हां घरात आजी आजोबा असतात ना, ते एखाद्या जुन्या झाडाप्रमाणे असतात. जसं की ते एक वेळ फळ देणार नाहीत, काय बोलतोय मी, एक वेळ फळ देणार नाहीत पण सावली नक्कीच नक्की देणार. अशा प्रकारे त्यांचे आजी आजोबा आहेत म्हणून ते इकडे गावी मजा करू शकतात. तर अशा प्रकारे एक मोटिवेशनल वाक्य सांगितलं. आणि पुढे आता नदीवर गेल्यानंतर बघालच तुम्ही मजा मस्ती आणि धमाल. हे मध्ये मध्ये करवंद वगैरे खूप करवंद, हे जाताना वाटे वाटे तसे असतात करवंद. करवंद आणि आंबट भेटला, आंबट आंबट करवंद भेटला. आणि अलू,
माझ्याकडून सौ टक्का गोड असेल. मला
thank you so much. सोडा का गोड आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगण्यासारखं असतं, एक करवंद आहे ना, जाऊ दे तो एक विषय आता चा आता चालता बोलता चालले ना तर चालू द्या. फॉर एक्झाम्पल हे करवंद आहे ना, ते आता मी विचारणार फॉर एक्झाम्पल श्रवणला, श्रवण हे मला सांग कोंबडा असेल का कोंबडी असेल? तुला कळलं काय नाही ना कळलं?
मला माहिती आहे कोंबडा म्हणजे अं, गोड आणि अं, कोंबडी म्हणजे हे आंबट.
आईला सिरियसली तुला कसं माहिती रे, तुला कोणी सांगितलं श्रवण?
बाबा बोलत असतात.
आईला that's why बोललो ना तुम्हाला, कोकणातली माणसं बघितलंच, त्याच्या बाबांनी त्याला सांगितलंय. मला अपेक्षा एक्सपेक्टेड नव्हतं की त्याला माहीत असेल वगैरे वगैरे. तर ॲक्च्युली कसं असतं, त्याने बोललंय बरोबर, तो उलटा बोललाय वाईस वर्सा. म्हणजे आम्ही असं विचारतो आणि चावा मारून दाखवतो, जसं की हम्म, आता मी चावले म्हणजे ना हे जास्त रेड नाही आहे आणि आंबट आहे. मग हा कोंबडा, कोंबडी म्हणजे लाल असते ती कोंबडी असं म्हणतो, आणि जो व्हाईट व्हाईट म्हणजे जास्त लाल नसतो त्याला कोंबडा असं बोलतो.
सगळी पुढे गेली.
म्हणजे कोंबडी गोड असते आणि कोंबडा थोडासा आंबट असतो. अशा प्रकारे आम्ही गेम खेळायचो. आईला दक्षू काय कर हे रे,
हा काय मोठे तीन भेटले.
हां दक्षू चल येताना खा, आपल्याला उशीर होईल दक्षू, चल चल आपल्या त्या अळूची, हां अळूकडे, हां thank you sir. चला चला पटकन चला पटकन चला पटकन चला. हां तुम्हाला काय सांगत होतो मी की अळूची खतरनाक यार दक्षू, खतरनाक खतरनाक. दक्षू कसला गावातलाच मुलगा आहे ना. Thank you so much. एकच दे, जास्त नको, एकच दे, thank you. हां हे दिलं ते. हे चल दक्षू आता फास्टचं फास्टचं जरा मला टॉकिंग, मी जरा बोलतोय. ओके तर आपण कुठे होतो, अलूकडे. जरा फेस करून सुद्धा बोलूया, कारण की आहे ना मला आहे ना कॅमेऱ्यात बघा आवडत जमत समजत नाही मला ॲक्च्युली. इथं बघितलं की मला कळतं मी काय बोल, रिफ्लेक्शन वगैरे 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 वॉटेवर काय असेल ते.
पडला का?
आणि कॅमेऱ्यात बघितलं की मला कळत नाही, म्हणजे कॅमेऱ्यात बघून मला कसं वाटतं, जमत नाही मला. सो मी इकडे बोलतोय. तर अलूची व्हिडिओसुद्धा मी आता येताना बघितले ना तर खूप अलू पडले होते असे, म्हणजे वसरण वसरण काय बोलतात यार त्याला, काहीतरी बोलतात नाही का, आता सकाळी मला शब्द आठवला होता, वसरण वसरण.
आई ग, लय आंबट यार, बेकार म्हणजे बेकार आंबट. तू दिलेलं नाही, दुसरं होतं.
थांब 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 थांब,
काढ जरा, हे बी आहे हे बघूया. हम्म एकदम गोड. हम्म तर आपण होतो अलूची, तर ती सुद्धा व्हिडिओ बनवेन मी त्या लॉंग व्हिडिओ, तर ती सुद्धा चॅनल व्हिजिट करून व्हिडिओ बघा. हॅशटॅग कोकणी_म्हारक्या.
ए दादा हा काढून दे.
अरे हिटमॅन, हिटमॅनचा नंबर आहे फोर्टी फाय नंबर.
रोहित रोहित रोहित.
हां yes yes it's a hitman. तर अशा प्रकारे
दादा त्या दिवशी माहितीये ना हार्दिक पांड्याने काही शॉट मारले.
हां हार्दिक पांड्याचा नाद आहे का भाई, Kung Fu Pandya, hashtag Mumbai Indians. So अशा प्रकारे आम्ही नदीवर जातो.
Power of India, Mumbai Indian.
Yes badi yes badi, असं दगड धोंड्यातून वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आता डायरेक्ट नदीवरच भेटूया आपण, ठीक आहे. मध्ये मध्ये असं जर काय स्पॉट असतील छोटे छोटे, जेणेकरून तुमचा टाइमपास नाही आला पाहिजे.
Subscribe
Subscribe my channel.
subscribe to Konkani Mharkya.
अरे यार श्रवण, काय तुझा सपोर्ट आहे यार, खतरनाक श्रवण. सावकाश सावकाश लागेल हा.
तुला का पुरं गाडीच खाल्लं
हा बघा हे ना, हे डुकराने गेले सर्व. तर ह्याच्याबद्दल सुद्धा आपण लॉंग व्हिडिओ बनवूया, कारण आपल्याकडे कोकणात टॉपिक खूप आहे यार बोलण्यासाठी. बट आता ह्या व्हिडिओ टाइमपास नको व्हायला. ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम हा आहे की मला विषयात विषय जसा मिळतील तसं मी बोलत होतो. हे बघा, हे करवंद बाग इथे, हे बघा कोकणात खूप मजा आहे. ह्याच्यासाठी तुम्ही पैसा आता इकडे असंच असंच वाऱ्यावरती असतं जंगलात. हां दक्षू करवंद काढतोय, खूप मोठा. दाखव रे कितीचा आहे माझ्या जसा आईच्या किती आहेत मोज ना मोज ना मोज ना. One two three four five six seven eight nine ten. Oh my god, ten करवंद आहेत. खूप दहाचा करवंद भेटला.
एकाच ह्याच्या आणि बघ
हा अरे तू हातात काढली डायरेक्ट. काय आलं काय आलं? आंबट होतं खूप.
कसा
हम्म चल चल. अरे इकडे रान तोडला रे दक्षू सगळा, का रे? ह्याला सगळीकडे रानतोड करायला लागली यार. इकडे एवढी मोठी जाळी होती ना की समोर कोण आहे म्हणजे.
तुझं जेव्हापासून गेलाय चार पाच दिवसामध्ये सगळं बदलून गेलं.
हा साला गाव शहर क्या चले गए इधर, साला गाव का नक्शा बदल दिया. काय सार्थक
पाण्याचा आवाज येतोय.
पाण्याचा आवाज येतो ना? हा रे, हा इथे धरण आहे ना आपल्याकडे, धरणं खूप आहेत. हे खाली हे पाय चाले, एवढे पोरं गेले, काटे एवढा काटा एवढा उचलून टाकला नाही कोणी.
सावकाश या दादा, दादा सावकाश आहे, सावकाश आहे.
हे बघा खूप डेंजर आहे असं. हा कोणता खोटा? काय कुठं बोललो मी? अबे चाला, अरे म्हणजे थोडा राऊंड फिगर करत होतो मी, मला माहिती आहे. चल फाचल फाचल फाचल. अरे एवढं कोण मोजत नाही रे, म्हणजे तू मोजली जा दक्ष. ऐक काटा रुपला, चल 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 चल, चपलेतला काटा रुपला, दगडावर पाय दिला तेव्हा. तर आता आम्ही बघा पोरांची एक्साइटमेंट बघा, हे फिक्स आहे, कारण की जेवढं नदीवर जवळ येणार ना तेवढे पोरांची एक्साइटमेंट वाढते आणि धावत धावत जातात. आम्ही तर आमच्या वेळी यायचो ना इकडून कपडे काढून तयार भाई. हा उतार लागला धावत, हा इथून नको जरा तिकडून लागलं. सावकाश सावकाश चल सावकाश, त्या मुलांसारखा उड्या मारा बघू नकोस, because they are लहानपणापासून गावी आहेत. सो सावकाश सावकाश Shravan. Oh my god, this is काय भोमेडा. It's a सापाचा house, it's a it's a मुंग्यांचा house, but तो साप बोलतात ना आयत्या बिळात नागोबा. सो ती नागोबाची ही झाली, बट ते ना नागोबाचं नसतं, ते मुंग्यांचं वारुळ असतं. आता आम्ही आप- आपण पोचलो आहोत. हे हे पोरांकडे लक्ष द्या, हे काय करू नका मला विचारल्याशिवाय. हां हां पोरांना घ्या. आईच्या गावात भाई, मी कांट कंट्रोल टू जम्प. ए थांब ना, घेतो दक्षू, मी घेतो, घेशील ना? थांब सार्थक, थांब थांब. ए नवीन धरणात जायचं आहे. अरे इथं मजा येते पागल. हा मग खालती जाऊन येऊया ना. मग तिकडे गेले कपडे काढायला. ओके ओके ठीक आहे.
आम्ही ह्या धरणात
मग भाई काय मजा आली, तुम्ही आंघोळ करायला आवडेल की नाही?
आम्ही जाऊ खाली ह्या धरणात.
अरे मग थांब ना, मी घेऊन जातो हे पाणी.
मी ह्या धरणात जाणार.
हां तिकडे जाय, थांब आहे थांब आहे भाई, एक्साइटमेंटमध्ये काय करू नका भाई, मला भीती वाटते ॲक्च्युली. एक हे श्रवण मला सांग जरा, ते केवढी किती खोल असेल हे?
हा?
मी बुडेन की नाही सांग जरा मला.
नाही बुडणार.
मी नाही बुडणार. अरे भाई बुडेन मी.
कसं काय?
मग इथे खूप खोल आहे.
खोललंय इथे.
हां आता बघ, थांब दाखव तुला. एकदा ना गेल्या वर्षी मी आलो होतो ना, इथून वरतून उडी टाक. आईच्या गावात what is दिस, जांभळं बघ किती लागली आहेत.
दाखवू?
अरे थांब, तर जांभळं बघा भाई आईच्या गावात. थांब हे मुलांनो, थांबा तुम्ही इकडे. हे थांबा, तुम्ही येऊ नका, मी इकडे जाऊ जाऊन आलो लगेच. जरा इकडून व्हिडिओ दिसेल तुम्हाला, दाखवतो. मुलं तयार झाली ती दक्ष वगैरे, आणि तुम्हाला दाखवतो. हे मी गणपतीत आलो होतो ना, तेव्हा झाडावरून जांभळं उडी टाकली होती, आणि आता जांभळं, ओ my God यार, What is दिस यार, जांभळं खूप लागलेत.
अरे हिंट आहे ही.
कोंबडी का पीस.
आता कळत दिसत नाही तुम्हाला ते, बट जांभळं खूप मरणाची जांभळं लागलेत.
ए सांभाळून ये.
अरे पाण्यात पण जांभळं पडले ते बघ, बिया वगैरे बघ. हा अरे श्रवण तू कसं काय आलास?
पायाने.
उडी मारून आलास?
हा.
अरे भाई मला सांगितलं काय करू नकोस. सार्थक थांब, हे बघ तू इथे इथे पोहण्यासाठी तुला मस्त आहे भाई.
पाणी गदूल करू नका.
चल आता मलाही आवरत नाहीये, पोरं आता रेडी झाली सर्व. आणि ही पोरं लहानापासून गावातली कोकणातली आहेत ना की मुंबईतली वगैरे आहेत. सार्थक मी आहे, त्याला काय करतोस हे?
तो म्हणतो मी असाच पोहणार आहे.
हा मग चालेल ना. आता हे लहानापासून गावी असतात ना, त्यांना डोंट फिकर नाही कसली. हे हे त्यांच्यापेक्षा पाणी खूप जास्त, खूप पटीने, बट ना त्यांना काही फिकर नाही, कारण काय ना ते कोकणातले, इनबिल्ट कोकणातले आहेत. सो
अरे थांब, अरे थांब, मला थांब.
आता मोठा प्रॉब्लेम हा असतो की पहिली उडी कोण टाक कोण टाकणार, कारण का आता जमाना बदलला. आमच्या वेळी कसं होतं माहितीये का, साले मला बोलून देतच नाहीत. हा हा हा
हे कपडे कुठे ठेवू दादा?
हम्म.
दोन एक.
हे पकड पकड, पोहता येतं का त्याला? हा नको नको नको. हे सार्थक, सागर ओकेच ना, ओकेच ना? साल्या मी घाबरलो. हा कारण का तो थोडा माझ्या परिचयातला थोडासा कमी परिचयातला आहे. हे तिघं पोरं माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत, सो मला माहिती आहे ते काय बुडू शकत नाही, म्हणून जरा त्याची मला भीती वाटली.
दादा हे कुठे?
हा ते ते त्या दादाने वगैरे तिकडे कपडे ठेवले ते तिकडे ठेव. थांब ना अरे यार, मला जरा व्हिडिओबद्दल सांगू दे ना, नुसता टाइमपास नको. हा टी शर्ट काढ ना तू, थांब हा तिथेच ठेव, काढ काढ तिथेच, पॅन्ट असू दे. सावकाश ना सावकाश. खायला हा पडे बिडे टी शर्ट काढायच्या नादात. ए या जरा मला दाखवा पाणीवर, आपल्या पब्लिकला दाखवा पाणी किती आहे तिथे.
ए हे होय.
ठेव ते ठेव ते ठेव. हा दक्षू आपला, बघूया आता पाणी खूप आहे इथे, तरी पण पाऊस खड्डा पाहिजे एवढा नसेल ना. दाखव उभा राहा. हा म्हणजे त्याच्यापेक्षा हाताच्या वरती येतोय पाणी, म्हणजे एवढा पाणी तो तिथे राहिला. इथे तर जिथे मेन पाण्याचा ही पडतो ना प्रेशर, तिथेचं पाणी इथे खूप असेल. आता मीही जाईन कारण मलाही कंट्रोल होत नाही, कारण पाणी एवढं कूल असतं ना. इथे नाही, तुला तिकडे जायचं, मी घेऊन जातो तिकडे, काय टेन्शन नाही, तू घाबरू नकोस, तुला घेऊन जातो. एक काम करशील तू तिकडून जा, उतर जा. श्रवण तू पण जा त्यासोबत, तुला नंतर इकडे आणतो मी, जा. तू उडी कशी टाकली इकडून दाखव, जमेल ना? हो माय गॉड, मला थोडी भीती वाटते. श्रवण एक नंबर यार, तिकडून नको तिकडून नको, तिकडून अजून तिकडून पुढून जा, इथे खोल आहे. श्रवण जा त्यासोबत, सावकाश पायाखाली काठी वगैरे बघा. हा
इथे पूर्ण काट्याचा भंडारा.
पाणी बघा इथे लय.
चप्पल कुठे तुझ्या मग? थांब मी चप्पल घेऊन येतो, थांब थांब. श्रवण सावकाश जा, पायाखाली बघा, सावकाश जा.
अरे वावलो
श्रवण सार्थकला घेऊन सावकाश सावकाश बघा.
ओय चप्पल चप्पल घालून
चप्पल घालून नाही चालतं.
चप्पल तिथे काढा श्रवण सार्थक.
काढ तिथं
हा श्रवण तू पुढे हो जरा, तू पुढे हो.
एकदम घालून
श्रवण पा सार्थक पाणी जास्त नाही तिकडे, झाडाखाली जा. हा तिकडे, हा हा मग इथे, हा तिथेच रे, तिथे पाणी जास्त आहे ना.
तिकडे ते
हा श्रवण नाही नाही तरी पण हा घाबरू नकोस, हा मी आहे इथे.
नाही जास्त एवढे गबरे भर आहे.
हा हे तो हे पकड, हे पकड, हे इकडे नको येऊ, तिकडे साईडला जा.
असं नको जाऊ, असं नको जाऊ,
थांब थांब तिकडे घाबरू नको, घाबरू नको, आहे मी. हा मी आहे, डोंट वरी, घाबरू नको.
असं कपडे काढ, कपडे
अरे भाई तू बुडाला असता मग काय केलं असतं मी. हा त्या साईडला सार्थक घाबरू नको, हा मी आहे इथे.
कपडे काढ,
श्रवण इकडे मागडे बघ, तिकडे जा त्या साईडला झाडाखालती, तिकडे पाणी कमी आहे. आता मला थोडीशी भीती वाटली होती कारण का तोही घाबरला होता. मी मोबाईल दुसरीकडे देऊन तयार उडी मारायला. तर आता मलाही आवडत नाही, खूप सांगण्यासारखं खूप काही आहे, बट हे पाणी एवढं बघून आहे ना, आता सांगण्यासारखं खूप आहे. इकडून असं पाणी येतं.
तू कपडे काढ.
अरे ऊन गेला यार, मजा गेली यार.
आणि तो जरा वाच
हा खेकडे इकडे काय नाही, टेन्शन not, मी येतोय थोड्या वेळात, थांब जरा. पब्लिक अशा प्रकारे बघलं मला आता कंट्रोल होत नाही आहे. आम्ही जास्त थोडंसं पोरं आले चार पाच जण वगैरे वगैरे, तर भाई माझ्या कंट्रोलच्या बाहेर आहे पाणी आहे ना,
सागर बुड पेवनी
ह्याच्यात जी मजा येणार. बट जेव्हा मी जाईन ते माझी व्हिडिओ काढायला कोण पॉसिबल नाही, स्टँड आहे आपल्याकडे, बट तो टाइमपास होऊन जाईल. तर आता अशा प्रकारे मी मध्ये मध्ये
सागर ते पुढे माझ आरामात जाशील, वावत बेकार वाटतंय.
हा
नाही जा.
सार्थक मला बुडून दा- श्रवण मला बुडून दाखवतोय. हा एक मिनिट, लगेच आलो. हा चला गाईज, पुढे कंटिन्यू बघत राहा. पुढे अजून काय? हा थांब थांब, येतो येतो. काय करूया आपण आता?
त्याला उडी टाकायची इथं मध्ये, त्याला कोणी नाही ना.
कोणाला फोन लागत ना सार्थक? हा थांब थांब, मी कपडे काढतो, थांबता एक मिनिट. अशा प्रकारे आता फायनली मी उतरलोय पाण्यात.
पंछी
इथे बघा, इथे एवढं पाणी आहे मला, म्हणजे पुढे किती पाणी होईल आता आपण ट्राय करूया. हे त्यांच्यावर लक्ष ठेवा. भाई साहब, इथे जेवढं पाणी आहे पुढे तर विचारायच्या पलीकडे आहे. तुझे एवढंच आहे, टॉप इथेच आहे. अशा प्रकारे पोहताना अरे पोहारा इथं पाय टाकायचा प्रयत्न करू का? पाणी खूप आहे इथे. आणि ते आता पण इथे पण जातो मी खाली. हात दिसत हात दिसत नव्हता ना? हा इथे हातही दिसत नाही, म्हणजे इथे ना पाण्याचा प्रेशर खूप येतो. सो इथे खड्डा, इथे बाज, इथे भीती वाटते. तर इकडे जर जाऊया. हे ते दोघं आहेत ना, जायचं. हा त्यांना उतरवतो एका एकाला.
मला इथून येत.
थांब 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 थांब.
होय, अशा वेळेस दक्षिण कोपरे व्हिडिओ काढताना दिसत आहे.
हा एक्साइटेड बघा किती आहे स्वतः. थांब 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 थांब, काय तिकडे नको, डायरेक्ट इथे होतं, तिकडे पाणी खजूर होईल. अरे यार केवढा एवढा एक्साइटेड.
अगं इथं उतर, इथं उतर ना.
हा ये सार्थक श्रवण ये.
साईड.
उडी टाकतोय. नको नको, दगडे इथे, इथे खाली उतर ना, आता उतरलो होतो आम्ही.
दगडी आहेत खाली.
आता घाबरू नको, थांब. काय खजूर बुडाला बुडालाच की आता उडी ना, आता उडी ना.
सागर त्यांच्यासोबत जा. सागर आबा. होय, आता बघ बघ.
आता थांब ना, इथे थांब. हा इथं पाणी, इथे खाल्ला, इथे खालचा खड्डा किती आहे बघ, खड्डा किती आहे बघ इथे,
ये खाली चिखल आहे.
भरपूर आहे ना.
अरे अरे आई शपथ.
जास्त आहे ना.
हम्म. मला पायाच ना.
ह्याच्या डोक्यात बघ आहे सार्थकच्या, सार्थकच्या डोक्यात बघ आहे.
ती जायला पाहिजे ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आई शपथ. कोण
तोंडावर आले डॉल.
काढ काढ काढ.
काय
डोंगला डोंगला.
थांब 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 थांब.
कोण आहे? कोण आहे?
ओमिल होता, ओमिल.
खोलले के माती माती त्याच्यात.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे दोन तीन डुबक्या मारलेल्या आहेत मी आणि आणि आलोय आता तुमच्यासमोर ब्लॉगिंग करायला. असं उडी टाकतोय
उडी टाकतोय मी.
हे बघा, मी पण उडी मार.
तू? ओके. हा हा ह्याने सूर टाकलेला आहे, ह्याला सूर म्हणतात. आता तू सुरी सूर मारतोय का उडी टाकतोय? लक्षू आईचा गावात ह्याने सूर टाकलेला आहे, ह्याला सूर म्हणतात. आता तू सुरी सूर मारतोय का उडी टाकतोय? लक्षू आईचा गावात उलटी उडी मारलेली आहे दक्षूने. आता ह्याले म्हणजे जस्ट पायावरती उडी मा उडी मारते त्याला उडी मारणे म्हणतात, आणि डोक्यावरती हे टाकणे त्याला सूर टाकणे असं म्हणतात. सो अशा प्रकारे. आणि दोघं जण भाऊ भाऊ काय करतात ना, यांची माझ्या वेगळीच चालेल. दोघं जण आहे तिकडे. हे माती खाली पाण्यात जाऊन डोळे उघडलेस का दक्ष श्रवण? मग काय माती माती दिसते?
हा माती मातीच आहे. हे बघ.
ओके. हा ए थांब, तिकडे नको, इकडे निवळ पाणी दे. तिकडे ख-, खदूळ पाणी झालं ना, तुला काही दिसणार नाही तिकडे. पुढे नको नको, खदूळ हे पाणी जास्त पाणी.
तेच बरं होतं मग.
हा
इकडे एकच जागा आम्ही असं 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 करतो.
हा ना, मग जाऊया तिकडे परत आपण आता. चल जाऊया, ये वरती या. मित्रांनो आता आम्ही एक प्लॅन केलाय. जांभूळ खूप लागले, सो इकडून आम्ही आता दगड मारणार आणि जांभळं खाली पडणार, ती खाली अं, इकडे खाली पडल्या पडल्या लगेच बुडतात, ती उडी टाकीपर्यंत खाली ती नाहीसी होतात. सो आता मी खालती येतोय, आता यश दगड मारणार आहे, मग ती पडतात ते आपण झेलण्याचा प्रयत्न करणार आहे. सो let's begin. तो आता मागे जा. ए दगड मारतोस ना आता? हा ठीक आहे ना, मार नीट मारा, माझ्या डोक्यात पडला नाही पाहिजे. ए, थांब, उडी, उडी, उडी. ऐक, हा मार दगड, आता दगड मारा. ए, थांब, इकडे पोरा बघ, इकडे पोरा बघ, डोक्यावरती. इकडे, इथं मार ना, इथं मार. हा मार. या, कुठं आहे? अरे, कुठं आहे?
चावलं
गेला ना, गावलीत एक पण नाही आवला. अरे, अरे, हा.
लेम नाही.
काय, काय, काय? हा, व्यवस्थित मार. बस झाली. कुठं आहे? गेला, एक पण पडला नाही.
बाबा पडली बघ.
ऐका, तू गावला एक. मजा आली, माझा दम गेला, स्टॅमिना संपला आता.
इकडे बसले
एक जांभूळ भेटला खायला, बस झाला. हा, उडी त्यांच्या उडी मार.
यश आर्याचा लेम म्हणजे पडले पडले पडली.
उडी.
चल उडी मार. आणि हा यश आहे यशच्यावर आर्य
अरे तू पण मोबाईल घेऊन. ए, नको. आता मी
मोठी बरोबर वरती, लहान पोरं खाली.
हा वरती जाऊ नका, वरती मेलो रे, खद चिखल वगैरे साचतो रे.
अरे दाद्या, झाडं कापलेली आहेत.
हा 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 वरती झाडं कापले. तो तो नाही वरती नाही का दादा, खालतीच करायचे. तुम्ही दोघं जण जावा.
कुठे?
श्रवण तू खालतून उतर, मी येतो तिकडे. थांब सावका, तिकडे खाली खोल नाही, काय प्रॉब्लेम नाही, हळूहळू उतरा. हा मी येतोय, मी येतोय, तुम्ही पुढे वा. ऍक्च्युली आता आम्ही आलोय नवीन धरणाच्या इथे. आता जे आम्ही आंघोळ करत होतो ते जुनं धरण होतं आणि त्यातच खूप मजा येते. आणि अं, नमस्कार मित्रांनो, आता आपण जे व्हिडिओ बघितली ती आपण जुन्या धरणातली होती आणि आता आपण आलोय नवीन धरणाच्या इथे. हे बघा इकडे. तर ह्याच्यामध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये आम्ही आंघोळ नाही करीत, नवीन आहेत, बट खरी ओरिजिनल मजा आहे ती जुन्या धरणामध्ये आहे. Because तिथे पाणी खदूळ वगैरे काही होत नाही आणि ते पाणी खूप खोल आहे, खड्डा खोल आहे. इथे कसं आहे माहिती का, इकडे आहे ना अं, सर्व वरतून गाळ वगैरे येतो, तो इथे अटकतो आणि मग इकडे खालती काय होत नाही आणि इकडे खड्डा पण पडू शकत नाही. ते आता नवीन प्रकारचे धरण आहेत ना, आता पोरं आले तिकडे पाणी कमी असतं. तर आता आम्ही त्या दोघं लहान आहेत ना, दोघं जण, श्रवण सार्थक, त्यांच्यासाठी आम्ही इकडे आलोय. इकडे पाणी खूप कमी आहे आणि ते लहान मुलांसाठी अ, पोहण्यासाठी चांगलं आहे. श्रवण उतर, इकडे खोल नाही आहे, इकडे खूप मजा येते, ये पुढे. सार्थक ये पुढे ये, मी आहे. सार्थक काय आलं? सार्थकला काय आलं बघ, काय म्हणतोय, लागलं सार्थक? पाणी बघ असं एकदम मस्त प्रकारे पडतोय खालती.
पण इथे मजा येत नाही, कारण काय ना इथे पोहणी शिकण्यासाठी लहान मुलांसाठी चांगलं आहे, बट ते आमच्यासाठी चांगलं नाही, कारण आम्ही इथे आंघोळी येतच नाही. आता या दोघांसाठी आलो आम्ही. क्लिअर दिसत नाही ते बरोबर. सार्थक ये, सार्थक काय टेन्शन नाही, सगळीकडे वाणी सेम आहे आणि तू बुडणार नाहीयेस. नाव आता वेळ आले कपडे बदलायची. काय पोरं कपडे बदलणार का नाही? मग चला बदला, कॅमेरा चालू आहे, चला बदला. <laughs> आम्ही आता इकडेच कपडे वगैरे बदलतो. तर आता आपला थोडा वेळानं बदलते, थोडं अंग वगैरे सु- ओलं झालं ते सुकलं, थोडं वेळ चालणार, कपडे चेंज करणार. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली जरा कळवा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. ही काही जास्त मजा नाही आली, आम्ही जस्ट असं वरच वरच्यावर आलो होतो. तर पुन्हा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. Bye bye.